6 दिवस आपण सांगितलं होतं. आता त्या मालकाचा प्रश्न असतो की त्यांनी पळवायचा का न पळवायचा बैल. मग 6 दिवस जर एखाद्याला पायरा होत नसेल तर शेवटी आता शेवटी काय गोष्टी त्यांच्या त्यांनी जाणल्या पाहिजे ना. आणि ज्या वेळेस बैल आमची चिठ्ठी पडल्यानंतर त्यांनी त्या दिवशी चिठ्ठी टाकली. आता झालं कसं, आमच्या दोघांच वय झाल्यानंतर मी काय त्या बैलाला कमी लेखत नाही आहे. मेहरबान हा असा बैल आहे आणि मथुर की आज ह्या मथुरनं 14 देशात आपलं क्षेत्र लांब दिलेलं आहे आणि बकासूरनंतर तो दुसरा देव आहे तुम्हाला सांगतो. आणि आम्ही त्या बैलाचे खूप मोठे फॅन आहे तुम्हाला सांगतो. शेवटी वैयक्तिक मालकांच्या काय गाय गैरसमजामुळे जरी झाल्या काय गोष्टी असल्या त्याबद्दल मी त्या मालकांचंही दिलगिरी व्यक्त करतो. प्लस तुम्हाला सांगतो, जे एक फॅन फॉलोअर्स आहे ना त्यांनी थोडासा त्यांच्यावर ताबा ठेवून बरं का, कुणालाही दुखवू नका. की बैल सांभाळणं तितकं सोपं नाही आहे तुम्हाला सांगतो. ही इतकी सत्यता आहे मोठी तुम्हाला सांगतो. आज 5000 बैल आहेत, प्रत्येक अड्ड्यात 600-700 गाडी येते, प्रत्येकाला 10 ते 12 हजार खर्च आहे. त्यावेळेस तुम्ही टीका करताना ते काळजाला लागतं. तर तसं काय करू नका. शेवटी जे जे प्रेम जे त्या बैलावर असतं त्याप्रमाणे आमचंही प्रेम मथुरवर आहे, बकासूरवर आहे, सर्जेवर आहे तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात महत्त्वाचं, जरी काय गैरसमज झालं तर त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना जाहीर माफी मागितली तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जरी दादांचं काही गैरसमज झाले असतील बरं का, दादांना तुमच्या माध्यमातून मला सांगणं आहे, तुम्ही या क्षेत्राला तुमच्या मथुरनं आज भारतात तर पूर्ण भारतातल्या सगळ्या लोकांना माहीत आहे आणि 14 देशात तो बैल तुमचा माहीत आहे. तर तुम्ही ऑफिशियली काय गोष्टी बरं का थोड्याशा वैयक्तिक फोन करून जर मला विचारलं असतं ना तर 100% आम्ही तुमच्यासाठी कधीही काय गोष्टीत आम्ही माघार घेतली असती. पण तुम्ही तो मला कॉलच केलेला नाही दादा म्हटलं. आणि जरी समजा काय झालं असलं शेवटी तुम्ही आज क्षेत्राला दाखवून दिलेलं आहे सगळं, त्यावेळेस तुम्ही आम्ही तुम्हाला गुरु मानतो. गुरु बोललं म्हणून आम्हाला राग येण्यात काही मतलब नाही. तर आम्ही उलट तुमच्या शब्दांचा आदर घेऊन 100% त्या गोष्टी आम्ही पाळू.
100% शेठ, आज खऱ्या अर्थानं चिक्याच्या सोबत रायना पाहिला, तर रायनाबद्दल काय सांगाल आज?
रायना खरंच बरं का, आज मी पहिल्यांदा बघितलं, इतका चांगला बैल आहे बरं का. बैलाला दाबत नाही काय नाही आणि त्याच्या लेवलनं बैल आपला आज फर्स्ट टाइम गटाला बैल थोडासा कमी निघाला. आम्हाला जाणवलं बरं का की गटाला बैल कमी निघाल्यानंतर आम्हाला वाटलं याला आपलं डावीन असल्यामुळं बैल पण बैल हा त्या बैलामुळे मी सांगतो आपला नंबर झाला.
आणि आटील ड्रायव्हरबद्दल काय सांगाल दोन शब्द?
ड्रायव्हर हा आमचा खरंच जीव आहे आणि ह्या बैलाला घडण्याचं पूर्ण ड्रायव्हर अमर जाधव, ही पोरगा आमचा आबी, ही टीम जी पाठीमागची आहे आणि आमचा अक्षय, ह्यांनी खूप कष्ट केलं. बैलाला एक दिवसात ते 10 ते 12 किलोमीटर चालवत होते. माझं काही त्याच्या मागचं श्रेय नाही, सगळं श्रेय बोकरे डॉक्टर आहेत आमच्या, ॲलोपॅथीच्या गोळ्या त्यांनी दिल्या, त्याच्यामुळे बैल हा पूर्ण रिकवर झाला. आज आम्हाला तिसऱ्या फेरला पळल्यानंतर जाणवलं बैल पूर्ण रिकवर झाला.
नक्की सेठ, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.